नमस्कार मित्रांनो, मी आलेली आहे भारताच्या बेस्ट बायोगॅस कंपनीमध्ये, Baramati ecosystem and technology private limited. मित्रांनो, ही कंपनी गेल्या अठरा वर्षापासून शेतकऱ्यांसाठी बायोगॅस क्षेत्रात काम करत आहे. या कंपनीला ऊर्जा मंत्रालय आणि भारत सरकारची मान्यता आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशा प्रकारचे बायोगॅस बनवणारी ही महाराष्ट्रातील पहिली आणि एकमेव कंपनी आहे. या कंपनीने महाराष्ट्राबरोबरच अजून इतर नऊ राज्यांमध्ये बायोगॅस बसवले आहेत आणि ते आजही सुरळीतरित्या कार्य करत आहेत. पण मी हे सगळं तुम्हाला का सांगतेय आणि हीच कंपनी का बेस्ट आहे, याच्याने शेतकऱ्याला कोणकोणते फायदे होतात, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटपर्यंत मिळून जातील.
मित्रांनो, नुकतीच मी बारामती इकोसिस्टम या कंपनीला भेट दिली आणि इथे मी या कंपनीचे ओनर
अभिमन्यू नागवडे यांना भेटली.
त्यांना भेटून खूप छान वाटलं, बऱ्याच गोष्टी समजल्या.
अभिमन्यू नागवडे
शेतकरी कुटुंबातूनच होते आणि लहानपणापासूनच शेतकऱ्यांसाठी काहीतरी मोठं करायचं असं त्यांचं स्वप्न होतं. बरेचसे दुष्काळ, अतिवृष्टी, त्यामुळे कर्जबाजारी झालेले शेतकरी, आत्महत्या हे सगळं काही त्यांनी अगदी जवळून बघितलं होतं आणि म्हणून त्यांनी शेतकऱ्यांसाठी काहीतरी करण्याचं स्वप्न लहानपणापासूनच उराशी बाळगलं आणि त्यातूनच एका शेतकरी पुत्र उद्योजकाचा खऱ्या अर्थाने संघर्षमय प्रवास सुरू झाला आणि भरपूर केलेल्या प्रयत्नातून खऱ्या अर्थाने
अभिमन्यू नागवडे यांच्या Baramati ecosystem and technology private limited या कंपनीचा जन्म झाला.
आणि आजपर्यंत त्यांच्या कंपनीने महाराष्ट्रात तसेच अजून इतर राज्यांमध्ये एकवीस हजारापेक्षा जास्त बायोगॅस संयंत्र बसवले आहेत. भारतभर पाच लाख शेतकऱ्यांना बायोगॅस बसवून विषमुक्त शेतीकडे वळवण्याचा त्यांचा ध्यास आहे. आणि हे सगळं काम करत असताना त्यांना भरपूर अडचणी आल्या, पण तरीसुद्धा ते कधीच डगमगले नाहीत, कारण त्यांना प्रत्येक वेळी काहीतरी नवीन शिकण्याचा अनुभव घ्यायचा होता आणि मुळात त्यांचं स्वप्न खूप मोठं आहे. बायोगॅसच्या माध्यमातून गरीब मुलांना रोजगार मिळवून देणं आणि ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना सेंद्रिय व विषमुक्त शेतीकडे वळवणं हा बारामती इकोसिस्टीमचा उद्देश आहे. आणि यांच्यासोबत बरेचसे लोकसुद्धा जोडले गेले आहेत. आपल्या देशातील पहिल्या सुपर कम्प्युटरचे जनक आणि उन्नत भारत अभियानाचे अध्यक्ष डॉक्टर विजय भटकर साहेब यांचे आशीर्वाद बेस्ट या कंपनीला लाभले आहेत. चला तर आता आपण या बायोगॅस संयंत्रणाविषयी माहिती घेऊया. हे बायोगॅस संयंत्र दोन घनमीटर क्षमतेचे आहे. यासाठी कमीत कमी दोन जनावरांचे शेण आवश्यक आहे. यामधून मिळणारा बायोगॅस जवळपास दहा ते बारा व्यक्तींचा दोघही वेळेचा महिनाभरचा स्वयंपाक होईल इतका असेल. चला तर आपण या बायोगॅस संयंत्रेची पूर्णपणे माहिती घेऊया.
तर हे आहे बायोगॅसचं युनिट, हे आहे इनलेट. इथूनच आपल्याला निम्म शेण आणि निम्म पाणी टाकायचं असतं. शेण हे जवळजवळ दोन ते तीन बैलगाड्यांइतकं, म्हणजे जवळपास पंचवीस ते तीस किलो, आणि यासाठी आपल्याला दोन जनावरं पुरेशी असतात. सुरुवातीला निम्म शेण आणि निम्म पाणी या इनलेटद्वारे टाकलं जातं आणि मग त्यानंतर आतमध्ये गॅस तयार होण्याची प्रोसेस सुरू होते. जेव्हा ही गॅस बनण्याची प्रोसेस ही पूर्ण कंप्लीट होते तेव्हा या आतमध्ये जी टाकी असते ती आपोआप वर जाते आणि आपल्याला समजतं की गॅस हा पूर्णपणे तयार झालेला आहे. आणि मग जवळजवळ तीस ते चाळीस दिवसानंतर या आउटलेटद्वारे स्लरी बाहेर पडते आणि ही स्लरी साठवून ठेवण्यासाठी आपल्याला दोन कॅरेट दिले जातात. वरच्या कॅरेटमध्ये ड्राय स्लरी साठवली जाते आणि खालच्या कॅरेटमध्ये लिक्विड स्लरी साठवली जाते. आणि मग त्या दोघंही स्लरींचा वापर आपण आपल्यानुसार वेगवेगळ्या पद्धतीने आपल्या शेतामध्ये करू शकतो. आणि जो तयार झालेला गॅस असतो तो आपल्याला इथून मिळतो. आणि हा जो तयार झालेला गॅस असतो हा महिनाभरासाठी दहा ते बारा लोकांचा स्वयंपाक होईल इतक्यासाठी पुरेसा असतो. आणि तुम्ही हेच बायोगॅस संयंत्र का निवडायचं याचं उत्तर हे संयंत्र बनवण्याच्या प्रोसेसमध्येच आहे. हे यंत्र L L D P E या वर्जिन मटेरियलपासून बनवले आहे, त्यामुळे हे बायोगॅस संयंत्र पंचवीस वर्ष टिकतं. आणि इतर बायोगॅसच्या तुलनेत या संयंत्रणासाठी वापरलेल्या टाकीची जाडी आठ ते नऊ एम एम आहे आणि इतर कंपन्यांच्या बायोगॅसच्या टाकीची जाडी चार एम एम असते. त्यामुळे या कंपनीचे बायोगॅस संयंत्र सगळ्यात जास्त टिकाऊ आहे. या बायोगॅस संयंत्रणासाठी कमीत कमी जागा लागते व हे संयंत्र कमी वेळेत बसवता येते. हे संयंत्र एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी सहज हलवता येते. बघा, जुन्या पद्धतीचे जे बायोगॅस होते त्यांच्यासाठी जास्त जागा लागत होती, लीकेज होण्याचे प्रमाणही जास्त होते. पण आत्ता जे आधुनिक बायोगॅस यंत्र यांनी बनवलं आहे ते प्लास्टिक मटेरियलपासून बनवलं असल्यामुळे ते लीकेज होत नाही, गंज लागत नाही व बांधकामाची आवश्यकता सुद्धा नाही आणि ते दीर्घकाळ टिकाऊ सुद्धा आहे. आणि सगळ्यात जास्त फायद्याची गोष्ट म्हणजे ही कंपनी पाच वर्षाची वॉरंटी देते आणि पंचवीस वर्ष हे संयंत्र टिकण्याची हमी सुद्धा देते. हे बायोगॅस संयंत्र बसवल्यामुळे लाभार्थ्याची दर महिन्याला इंधन खर्चात दोन हजार रुपये बचत होते आणि दर महिन्याला दहा हजार रुपयांचे चांगल्या प्रतीचे सेंद्रिय खत सुद्धा त्याला मिळते. या बायोगॅस संयंत्रणासोबत दोन बर्नलची शेगडी, शंभर फूट गॅस वाहक पाईप, ट्रान्सपोर्टेशन, इन्स्टॉलेशन मिळतं. मित्रांनो, म्हणूनच बारामती इकोसिस्टीमचा बायोगॅस बसवा आणि कायमस्वरूपी इंधन खर्चात बचत करा. तसेच बायोगॅसमधून बाहेर पडणारी स्लरी शेतामध्ये वापरून विषमुक्त अन्नधान्य खा आणि आजारमुक्त व्हा.
अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.